मराठ्यांचे क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील हे दिनांक एकोणतीस ऑगस्टपासून मुंबई या ठिकाणी आझाद मैदान या ठिकाणी मराठा आरक्षण मिळावं यासाठी उपोषण करत आहेत. उपोषण करण्यासाठी सर्व जिल्ह्यातून मराठा समाज बांधव या ठिकाणी उपोषण करण्यासाठी आलेले आहेत. त्यांना जेवणासाठी पाच हजार चपात्या, ठेचा, चटणी तसेच पाच हजार पाणी बॉटल सोमवारी एक सप्टेंबर रोजी शिवनेरी फार्म त्रिमूर्ती चौक नवीन नाशिक या ठिकाणाहून मुंबईसाठी पाठवण्यात आले आहे. तसेच येत्या काही दिवसात पुन्हा अन्नधान्य पाठवण्यात येणार असल्याचं सांगण्यात आले. याबाबत ज्येष्ठ नेते नाना महाले यांनी माहिती दिली.
आणि आपले जे काही त्या ठिकाणी मराठा बांधव गेलेले आहेत त्या बांधवांसाठी आपल्या नाशिक नवीन नाशिक सकल मराठा समाजाच्या वतीनं फुल नाही फुलाची पाकळी म्हणून एक छोटीशी भेट आपण त्या ठिकाणी सर्व सकल मराठा चे अध्यक्ष असतील, सर्व पदाधिकारी असतील, सर्व मराठा बांधव असतील यांच्या वतीनं ही छोटीशी भेट त्या ठिकाणी आपण सर्वजण पाठवत आहोत. प्रत्येकाची थोडाफार हातभार त्याच्यामध्ये लागलेला आहे. अजूनही काही पाठवण्याची गरज पडली, जे काही जीवनावश्यक वस्तू असतील त्याच्या बाबतीत सुद्धा आपण त्या ठिकाणी यादी करावी. अजूनही आपण आपण वैयक्तिक असेल, अजून कोणी मदत करणारे असतील ते पाठवण्याची व्यवस्था त्या ठिकाणी करू. आणि आपला कुठलाही मराठा बांधव भाकरीच्या तुकड्यापासून वंचित राहणार नाही याची काळजी आपण आपले भाऊ म्हणून नक्कीच घेऊ.
यावेळी ज्येष्ठ नेते द नाना महाले, दत्ता पाटील, दादा कापडणीस, वंदना पाटील, अविनाश सूर्यवंशी, किशोर शिंदे यांच्यासह आशिष हिरे, विजय पाटील, बाळासाहेब गीते, गणेश आरिंगळे, संजय भामरे, उमेश चव्हाण, सागर पाटील, श्याम कोठावळे, शुभम महाले, महेंद्र बेहरे, सुनील शा अहिरे, श्याम पाटील, रवी झाडे, अमोल पाटील, राम पाटील, रवी गाडे, योगेश शेजवळ, रेखा जाधव, प्र प्रकाश बच्छाव, पोपट पाटील, महेंद्र पाटील, गणेश पाटील, मामा लोंढे यांच्यासह नवीन नाशिक सकल मराठा समाजाचे ज्येष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी आलेल्या सर्व तसेच ज्यांनी सहकार्य केले त्या सर्व पदाधिकाऱ्यांचे योगेश गांगुर्डे यांनी आभार मानले. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.